या कुस्तीचा निकाल करण्यासाठी थर्ड अंपायर
1 रुपये टाळला. कुस्तीला सुरुवात झाली. महेंद्र गायकवाड माऊली कोकाटे आधी आता महेंद्र गायकवाड माऊली कोकाटे. एवढं एवढं गाव बांबवलं, पण मोठमोठ्या शिटीला सुद्धा खाली मानावं लावा. आणि बांबवडेकरांनी एवढ्या मोठ्या कुस्त्या घेतल्या म्हणलं की पुढच्या सगळ्या यात्रा कमिटीवर आता शिक्का पडलेला असतो की आपलं हे मैदान मोठं व्हावं. चौदंडी चालू झालेली आहे. आक्रमकता ही त्याची खासियत आहे, ही त्याची मास्टरी आहे. या आक्रमकतेच्या जोरावर ज्यानं सगळ्या कुस्त्या निर्विवाद करत दोन गटा घेतल्या. एक नंबरचे पैलवान चला आता, एक नंबरचे पैलवान या लवकर या आता. कुस्तीला सुरुवात झाल्या आता.
महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री, माजी महसूल मंत्री, माजी सहकार मंत्री, माजी उद्योग मंत्री कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती माजी मंत्री संदीप कदम, विद्यमान आमदार महेंद्र पवार यांच्या वतीने 7 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे.
एक नंबरची पुकार आहे.
एक
आणि
नंबरची कुस्ती महेंद्र गायकवाड आणि माऊली कोकाटे हात
टाळ्या करा. आणि हो, काय होईल सांगता येत नाही. वजनानं उंचीनं मोठा असणारा शिवराज राक्षे आणि तोही एक अनुभव सिद्ध म्हणलं विशाल भोंड. स्वर्गीय कदम साहेबांची आठवण यावीच लागली. पतंगरावजी कदम साहेब अनेकांना जन्माची भाकरी दिली, कित्येक पैलवानांना रोजगाराला लावलं, जन्माची भाकरी दिली. असे पैलवानावर प्रेम करणारे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि त्यांच्या विचाराचा वसाने वारसा घेऊन वाटचाल करणारे माजी मंत्री आमदार बाळासाहेब उर्फ विश्वजित कदम साहेब.
आदरणीय अरुणांना, बाळासाहेब, महेंद्रप्पा, आपण सगळे मैदानात या. महेंद्र गायकवाड आणि माऊली कोकाटेची कुस्ती लावायची. बाळासाहेब या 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 या. नाही, अरुणांना, बाळासाहेब आणि महेंद्रप्पा या लवकर.
ही कुस्ती आमदार अरुणांना लाड, आपण आतमध्ये या. माजी मंत्री विद्यमान आमदार बाळासाहेब उर्फ विश्वजित कदम साहेब, आपण आतमध्ये या.
पोलीस स्टेशनचे पाटील साहेब, पोलीस निरीक्षक या मैदानात, पोलीस निरीक्षक सुशांत पाटील साहेब आतमध्ये या. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक या मैदानात. एका
सव्वा.
आणखीन एका कर्तृत्व संपन्न अशा भारतीय स्वतंत्र संग्रामातील लढवय्ये नेते पुष्कर नाना पाटलांच्या प्रतिसरकारमधील तुफान सेनेचे फील्ड मार्शल स्वर्गीय क्रांती अग्रणी जीडी बापू लाड यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती आता मैदानात लागते.
महेंद्र पुढे
महेंद्र गायकवाड यापुढे माऊली कोकाटे.
आणि हो, काय केलं माहित आहे का? ऐका ना. हो, हप्ते घातले होते शिवराज राक्षेनं आणि तिथं फ्रंट साल्टो मारला विशाल भोदू आणि विशाल भोदू फ्रंट साल्टोवरती विजय झाला. लिहून घ्या पत्रकार मित्रा.
पोपटांना.